तर लाडक्या बहिणीसाठी खुश खबर आलेली आहे. दीपावलीचे बोनस म्हणून 3000 रुपये खात्यात पडत आहेत. 1500 रुपये महिना तर पडतच आहे, परंतु दीपावलीचे लाडक्या बहिणीला 3000 रुपये बोनस म्हणून मिळत आहेत. तर तुम्हाला पडेत की नाही तुम्ही चेक करून घ्या. 5 ऑक्टोबर, 5 ऑक्टोबर, 6 ऑक्टोबर, 7 ऑक्टोबर असे 2-4 दिवस सलग पैसे पडणार आहेत. 5 ऑक्टोबरपासून सुरुवात आहे. लाडक्या बहिणीला बोनस म्हणून 3000 रुपये पैसे हे भेटत आहेत. पहिले 3 महिन्याचे 4500 रुपये हे खूप जणांच्या खात्यात पडलेले आहेत आणि से 3000 रुपये बोनससुद्धा तुमच्या खात्यात पडणार आहेत. ज्याच्या ज्याच्या खात्यात 4500 आलेले आहेत त्याच्या खात्यामध्ये हे 3000 सुद्धा बोनस पडणार आहे. लवकरात लवकर तुम्ही पैसेचा लाभ घ्या आणि ज्यांचे काही अजून एकही रुपया पडेल नाही त्यानं कृपया KYC करा, आधार कार्ड लिंक करा, पोस्टाचे खाते खोला, तुम्हाला देखील लाभ त्याचा मिळेल. तुमचे पैसे आलेले आहेत, परंतु झालेलं काय, बँकेत येऊन पडलेले नाहीत. सरकारने वरून जितके फॉर्म पडलेले तेवढे पैसे टाकलेले आहेत, फक्त तुमच्या बँकेत आले नाहीत. काहीतरी तुमच्यामध्ये त्रुटी आहे, काहीतरी अडचण आहे, त्याच्यामुळे तुमच्या पैसे हे रुकलेले आहेत. तुम्ही सर्व चेक करून घ्या, तुमच्या देखील खात्यात पैसे पडणार. आणि तुमच्या खात्यात जर पैसे पडले नसतील तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधा. माझा मागल्या व्हिडिओमध्ये नंबर सांगितलेला आहे, कृपया जाऊन चेक करा. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.